VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर पोलीस स्टेशन तर्फे एकतेचा संदेश उपक्रम ढोल पथकाच्या देशभक्तीपर सादरीकरणाने शहर दुमदुमले. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधून नवापूर पोलीस स्टेशनच्या वतीने एकतेचा संदेश हा विशेष उपक्रम उत्साहात राबविण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून ढोल ताशा पथकाच्या जोशपूर्ण देशभक्तीपर सादरीकरणाने संपूर्ण नवापूर शहर देशभक्तीच्या आणि एकतेच्या भावनेने भारावून गेले. कार्यक्रमाची सुरुवात नवापूर नगर परिषद परिसरातून झाली. नंतर ढोल पथकाने शहरातील प्रमुख ठिकाणांवर, गणपती मंदिर, सरदार चौक आदी ठिकाणी प्रभावी सादरीकरण केले. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश सरदार वल्लभभाई पटेल यांच्या देशासाठी केलेल्या योगदानाचे स्मरण करणे तसेच नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मता, शांती आणि देशप्रेम यांचा संदेश पोहोचविणे हा होता. ढोल पथकाने देशभक्तीपर गाण्यांसह सादर केलेल्या जोशपूर्ण वादनाने उपस्थित नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली. या कार्यक्रमात नवापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. शहरातील नागरिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र भोई, रणजित महाल, ढोल पथक वादक योगीराज गोजगे आणि इतर पोलीस सहकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.